तुला बोल बोललो ना.
म्हणजे एकदम प्रेमाने बोलतात, एकदम प्रेमाने.
हा एकदम रास रास शिवा रास.
पण मच्छी घ्यायला गेल्यावर शिव्या देतो ना मला. हे हे
सगळं की बोललो तोरी रेली नाही तर तोरी पर दोन.
हो. अरे तुमच्या घरात मी आल्या तर मला लाजायला म्हणजे तुम्ही ना लाजते काही उघडं हा असू दे ना.
बोल.
या मच्छीवाल्या ताईंच्या सुनबाई. ताई, तुमचं नाव काय?
जागृती.
जागृती ताई. आणि तुमच्या बाबूचं काय नाव आहे?
हेतवी.
हेतवी. मंडळी, आता मी आले केवणी दिवे गावामध्ये. केवणी दिवे म्हणण्यापेक्षा केवणीला आले मी. तुझं नाव काय? रियांशी ना?
लियांशा.
रियांशा. मग लियांशा.
तू बोल लियांशा. हे बोल
<laughs> तर आज मी लियांशाच्या घरी आलेली आहे केवणीला. ही आपली छोटी सबस्क्रायबर. किती दिवसापासून तिचा हट्ट चालू होता तिच्या आईकडे की म्हणजे मला काय बोलतेस तू, काकी बोलते, काय बोलतेस मला?
आत्या.
मला काय बोलतेस? पोरी लाजले नुसती.
आत्या बोलतात, आत्या बोलतात.
अरे तुमच्या घरात मी आल्या तर मला लाजायला म्हणजे तुम्ही ना लाजते काही उघडं हा.
बोल बोल ग.
म्हणजे ताईंना किती दिवसापासून सांगत होती त्या आईला बोलवा, आईला बोलव. तर त्या दिवशी मी येणार होती पण मला काही जमलं नाही. तर आज फायनली आलेली आहे. कसं वाटलं का तुझ्या घरी आले बोल? छान वाटलं. हां.
देव बोल.
आणि लियांशाचं पण चॅनल आहे. तुझ्या चॅनलचं नाव सांग. चॅनलचं नाव सांग तुझ्या.
लियांशा जोशी.
लियांशा जोशी चॅनलचं नाव आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ बघा. आणि तिच्या मम्मीने बाबा माझ्यासाठी नाश्ता घेऊन आले. डायरेक्ट चिकन पकोडा घेऊन आले ताई. बोल आता काहीतरी माझ्या व्हिडिओमध्ये तू बोल बोल ना.
बोल आता.
तुला तू आईच्या जवळ सांगत होती ना त्या आईला बोलाव आपल्या घरी एक दिवस. आता मी आली ना, मग बोल आता.
बोल बोल.
तुला कसं वाटलं तुझ्या घरी मी आली तर तुला भेटायला? माझी पण इच्छा होती तुला भेटायची.
मग ते बोट काला ठेवले सांग ग तिला.
मी तुझ्या आईला सांगायची मच्छीला गेल्यावर का मला पण भेटायचं आहे तिला, पण मला वेळच भेटत नव्हता त्याच्यामुळे. बोल, आज वेळ काढून आली आहे ना, कसं वाटलं भेटून?
मस्त बोल, तोंडाने बोल.
मस्त.
मस्त.
लाजते पोरी, लाजते. आणि आता तू कितवीला आहे शाळेमध्ये?
दुसरी.
दुसरीला आहे. ती किती वाजता येते तू? सहा वाजता ना शाळेतून? मग आठ वाजता?
आठ वाजता जाते.
आठ वाजता जाते तू सकाळी आणि येते किती वाजता मग? एक वाजता येते का?
एक वाजता.
अच्छा.
ट्युशन संध्याकाळी.
आणि मग ट्युशनला जाते काय ती? हां, मग तेव्हाच मला ताई बोलल्या सहाच्या नंतर काहीतरी घरी येते ती, बरोबर.
हा, सहा वाजता येते ट्युशन करून.
हां, म्हणून मी सहाच्या नंतर तुला भेटायला आली. सहाच्या आधी आलीस तर तू मला भेटली नसती ना.
आता एक्झाम चालू आहे ना.
हां, आता दिवाळीची सुट्टी कधी लागेल मग तुला?
पंधरा.
परवापासून तुझी मम्मी बोलते मी तुला भेटायला आले का? मम्मी कुठे भेटायला आले?
तू बोल तू बोल ना.
तिला म्हणजे असं घाबरल्यासारखं झालं एकदम. लियांशा ना नाव आहे तुझं? लियांशा आपली छोटी यूट्यूब फॅमिली मेंबर. आणि किती दिवसापासून तिच्या आजीला सांगते, तिची आजी आपल्या कोपरच्या नाक्यावर मासे विकायला येते, ताजे ताजे मासे घेऊन येतात आणि आपण त्यांच्याचकडनं ताजे ताजे मासे घेऊन येतो.
मच्छी
आणि आज पण आपण त्यांच्याचकडनं ताजे ताजे मासे घेतले आणि छान मस्त फ्राय वगैरे करून. हा
टकाटक खाल्ले.
ए तू मला बघते का व्हिडिओमध्ये? तुझ्या आजीच्या जवळ मासे घेते मी, बघते का? मग काय बोलते आजीला आल्यावर? काय म्हणतेस बोल, काय म्हणतेस मग?
सांग सांग
<laughs> तुम्हाला दाखवते मी त्या ताईंना.
सांग.
कोपरच्या नाक्यावर जेव्हा मी मासे खरेदी करायला जाते, मच्छी आणायला जाते ना, तेव्हा त्या ताईंसोबत मी बोलते. ताईने आज तर मला डायरेक्ट चॉपरचा धाक दाखवला. सांगते आलीच नाही ना तुम्हाला तो, तुम्ही तो कदाचित व्हिडिओ बघितला असेल, ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी जाऊन पटकन बघा.
तोडी.
ताईंनी मला चॉपरचा धाक दिलाय. सांगते आली ना तर तुझे दोन तुकडे करेन बोलते मी. ताईंना अशी दोन दोन तुकडे करायची प्रॅक्टिस पण आहे, भरोसा नाही माझा, पण तुकडे केले असते नसते आली तर. तुझ्या आजीला घाबरून मी आले का आज व्हिडिओ बनवायला इथे तुला भेटायला? व्हिडिओ मी टाकेन उद्या किंवा परवा तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये बघ कशी तुझ्या आई अशी धावले नुसते माझ्यावर. सांगते आलीस तर दोन तुकडे करेन तुझ्या मी. हा. <laughs> चला तुम्हाला ताईंना पण दाखवते मी कोणत्या ताईंच्या घरी आज आलेली आहे ती. हे बघा, यांचं नाव आहे भारती ताई आणि या कोपरच्या नाक्यावर मासे विकतात.
मच्छी विकतात.
आणि तुम्ही यांना खूपदा आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि ताईंचे डायलॉग पण जाम भारी भारी असतात.
भारी.
<laughs> डायरेक्ट ताई शिव्या पण देतात मला, सांगते जा गो जा, मी तर मार कशाला बोलते.
शिवा पण देते.
<laughs> आणि केवणी गाव आहे आमच्या कोपर गावाच्या शेजारीच आहे. एक किती तीन किलोमीटरवरती आहे ना, तीन किलोमीटरच्या अंतरावरती हे केवणी गाव आहे.
तीन किलो.
केवणी आणि दिवा हे जोडूनच गाव आहे. बोल ग बाय तू, तुला भेटायला आले मी आज.
बोल ना,
मी आल्यावर नुसती खाऊच खाते, तू काय बोलत पण नाही माझ्याशी, तू बोलली पण नाही.
बोल आता.
काकी तू आली तर मला छान वाटला, तुझ्या ब्लॉगमध्ये मला घे. हा
सांग, मला बरं वाटलं आता आले तर.
<laughs>
बोल बोल ना.
लाजते पोरी लाजते. बघा ताई डायरेक्ट नाश्ता घेऊन आल्यात मस्त चिकन सिक्स्टी फाय आणि त्याच्यासोबत सेजवान चटणी.
दे ग सफरचंदी दे तिला खायला.
बाबा नको आता याच्या याच्या हे खाल्ल्यावर सफरचंद कसं खाऊ, नको.
हम्म.
आणि त्या ताईंच्या घरात मस्त एक छोटा बाबू पण आहे अजून.
एकदम भारी आमची छोटी बेबी आहे.
बेबी आहे का? काय नाव हिचा?
बेबी आहे.
हेतवी.
काय
हेतवी हेतवी.
हेतवी.
हितवी. अच्छा बाबा तू बघते बघ कशी, कुठे बघते तू, कुठे बघतेस?
हेतवी.
आईच्याकडे बघतेस? हो आईच्याकडे बघतेस.
Yes, yes.
<laughs> मंडळी ताईंच्या घराची बॅक साईड आणि याच्या पुढे खारी आहे.
पुढे
जायचं का मावरा बघायला? चला.
पुढे तिला जरा दाखवतो.
<laughs> ताई ताई चला ना, एरी बिरी जा ना, जाऊ ना जरासं खरे झोलाला जाव.
हा चला जोलाला जोलाला जाऊ चला, सांगा मग जाऊ चला, मासे पकडून घेऊन ये.
हा ना.
हे बघ कशी खाडी.
हे बघा मंडळी, अंधारात आता काही दिसत नाही आपल्याला व्यवस्थित, पण एक दिवस आपण नक्की येऊ यांच्या घरी.
ये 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 जेवायला.
इथून पुढून खाडी चालू होते. आणि बघा ही कशाची आहे, तिवराची ना.
ती उडाची, हा ती उडाची झाडा.
ही बघा, ही जी खाडीमध्ये झाडं असतात ना ती आहेत. आता काय अंधार झालाय म्हणून काही दिसत नाही.
तुला काहीच दिसेन, सगळं आहे दिसलं असता.
हा ना, येईन येईन एक दिवस.
तुला बंदरावर नेला असता ताई घेतलीस.
मला ना ताई ते पंचमुखी, हा मारुती, तिथे आपण जाऊ एक दिवस.
मारवती ये
हा, फक्त तुम्ही कधी फ्री असाल तेव्हा मला सांगा, मग आपण सगळे जाऊ.
चालेल, मी नसलो तरी आमची पोरी आहे, ती पोरी आहे, जेवून जाईल.
<laughs> हा हा चालेल.
हा ये तू ये नक्की.
हो हो.
हा
ताईंचा नुसता घोक होता किती दिवस, ये ना गो माझ्या पोरीला भेटायला ये ना गो.
आमची पो आमच्या पोरीला पैसे होती तू मागून.
<laughs> पोरीला भेटायला आला ना, पोरी काही बोलत नाही माझ्या.
हा बोल नाही, बोल नाही सग मग
हा लाजतय नुसती, लाजतय पोर. <laughs>
ती ब्लॉक करते.
हे बघा बोरपारच्या पाहुण्याला त्यांच्या घरी. <laughs> आणि ते ताईंची चूळ, आपल्या आगरी कोळ्यांचा फेमस, प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी
सगळा सगळा
दाखवदान बरोबर.
चूळ.
तुला उजेरा नाही तेव्हा सगळा मिळत नाही
<laughs>
हो, माझी मशेरी नको दाखवू.
बघायला ना.
आपल्या आगरी लोकांची शान ती मशेरी म्हणजे <laughs> शान.
मशेरी म्हणजे
हे ने ना ते दोन नारळ ने ना, दोन नारळ.
<laughs> चला ताईंच्या घराच्या बॅक साईडला म्हणजे लागूनच हे मस्त. एक दिवस येऊ आपण मावरा करायला पण जाऊ मस्त.
ये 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 जेवायला ये.
हे बघा ताईंचा मुलगा. भाऊ तुमचं काय नाव आहे?
तेजल
तेजल पाटील ना तुम्ही?
जोशी.
जोशी. तेजल जोशी ताईचा मुलगा, मच्छीवाल्या ताईंचा. जाम लाजले ती.
त्या घेऊन ये तू. ती ब्लॉक करते.
हे बघा बोरपारच्या पाहुण्याला त्यांच्या घरी. आणि ते ताईंची चूळ, आपल्या आगरी कोळ्यांचा फेमस, प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी
सगळा सगळा
दाखवदान बरोबर.
चूळ.
तुला उजेरा नाही तेव्हा सगळा मिळत नाही बघायला ना.
हो, माझी मशेरी नको दाखवू.
आपल्या आगरी लोकांची शान ती मशेरी म्हणजे.
मशेरी म्हणजे
ताईंच्या घराच्या बॅक साईडला म्हणजे लागूनच हे मस्त. एक दिवस येऊ आपण मावरा करायला पण जाऊ मस्त.
ये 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 जेवायला ये.
ताईंचा मुलगा. भाऊ तुमचं काय नाव आहे?
तेजल
तेजल पाटील ना तुम्ही?
जोशी.
जोशी. ताईचा मुलगा, मच्छीवाल्या ताईंचा.
आता बोल.
बोल
लाईक करा, सबस्क्राईब करा, बोल कमेंट.
बोल का मला काय बोलशील ते सांग मला. तू काय बोलशील, काय बोलशील, काय बोलशील मला सांग लवकर. मला काय बोलशील, मी कोण आहे तुझी? <laughs> अगो बाय, मिनी लाजायला पाहिजे. मी तुमच्या घरात पाहुणे आले होते, मिनी लाजायला पाहिजे का तू लाजते उलट? <laughs>
लाव ना मग.
आणि या मच्छीवाल्या ताईंच्या सुनबाई, ताई तुमचं नाव काय?
जागृती.
जागृती ताई. आणि तुमच्या बाबूचं काय नाव आहे?
हेतवी.
हेतवी. अरे बाबा येते का? चल चला, सोडू आपल्याकडे लकी पण आहे. चल चलतो, चला येते तू.
ए आम्ही यांना भेट करताव नारळ
बाबा बाबा, ताईंचा जोक आल्यापासून ताईंचा पहिला जोक आता चालू झाला.
आणि नेऊन ना फोडून खा. पाणी हा पाणी बी पिऊन घ्या ना तगडी व्हा.
हा,
माहित आहे ना,
बोला ना, बोला ना, तुला पाण्याची जास्त गरज आहे. ताई, ताई मला बोलता खा खा ना, तगडी हो जरा, तगडी हो.
माहित आहे ना. बोललो ना तुला काही ने ना मात ना बाय माताला दिला तुम्ही.
दीदी तुझं काय नाव आहे?
वेदिका.
वेदिका. या आमच्या घरी तुम्ही पण.
येऊ येऊ तुला बोलूया, तुला देवळान बी नेवाला तुला सगळीकडे सांग ने फिरवायला.
हा नक्की या. हो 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 हो, मला सांगा तुम्ही, तुम्ही कधी सगळे असाल ना तेव्हा आपण जाऊ. हा
सोमवार ना गुरुवारी दिवाळी सरल्यावर ये.
हा, हो चालेल चालेल चालेल.
तुला जेव्हा चान्स मिळेल ना तेव्हा ये.
हो हो हो. कसा वाटला मी तुमच्या घरी आले तर कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी. सांग
एकदम
एकदम भारी वाटलं ना?
बाई तिला,
मस्त, परत या तुम्ही.
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
तिला सांग, तिला बोल आमच्या घरी आले आहे.
सांग.
ए
हॅलो.
परत येऊ? तू मला काय बोलशील ते सांग पहिले.
आत्या.
काय बोलशील तू? आत्या बोलशील? हा मस्त ग, बाची झाली तू माझ्या आजपासून.
आता बोल, आमच्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक शेअर बोल, कसं बोलते?
बोल
बोल.
बोल बोल
बोल बोल बोल बोल
एकदा एकदा बोल.
बोल
बोल बोल आमच्या
बोल ग दीदी बोल.
बोल.
ब्लॉगला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोल बोल बोल.
बोल.
लाजले ती, जाम लाजले.
अगं बोल ना बाय. बोलते बोलते बाय. मच्छीला भेटू आपण.
हो हो, शुक्रवारी, शुक्रवारी.
वाव आणि पापलेट गोल
हा
सुरमई.
कोलबी सुरमई नाही खात ती.
हा.
आल्यावर घेऊन जा आणि या नारळ पण घेऊन जा.
हो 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 हो, धन्यवाद.
आणि काही देऊ का तुला?
नाही नाही नाही, धन्यवाद धन्यवाद मंडळ, आभारी आहे तुमचे. असू दे ना. चला ताईंनी ताईंनी मला काय काय भेट दिली मला.
ये डबल जेव जेवायला जेवायला या, जेवायला ये.
हो हो, ये ये.
हा ये ये.
ताई मला सांगतात बाप्पासाठी सार घेऊन आले, त्याच्यातून घेऊन जा ना तुला. नको.
असू दे.
म्हणजे किती मायाळू स्वभाव आहे त्यांचा, किती मायाळू. मला जाम भारी वाटलं खरंच.
मग आम्हाला माणसाचा कंटाळा नाही. तुला बोल बोललो ना.
म्हणजे एकदम प्रेमाने बोलतात, एकदम प्रेमाने.
हा एकदम रास रास शिवा रास.
पण मच्छी घ्यायला गेल्यावर शिव्या देतात ना मला, घे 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 घे.
सगळं की बोललो तोरी नेली नाही तर तोरी पर दोन तुकड्यावर बनली मगून आली ती.
हो
तिला बोललो ना तिला
हा.
तुम्ही सांगलेला.
आता बा आता बा
आता आवाज निघाला ना घरी जायच्या टायमाला.
हा मग
काय?
चल दीदी चल.
बाय, जा तुम्ही जा.
ना.